चोपडा येथील बीएसएफ मध्ये कार्यरत असलेले जवान अरुण दिलीप बडगुजर हे त्रिपुरा येथे कर्तव्य बजावत असताना दहशतवाद्यांशी लढताना चकमकीत शहीद झाले होते. त्यांचे पार्थिव आज सकाळी चोपडा येथे आणण्यात आले. त्यांचा साईबाबा कॉलनीतील राहत्या घरापासून तर गावातील जुने घर परदेशी गल्ली मार्गे रामपुरा येथील नगरपालिकेच्या अमरधाम येथे त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने जवानांना शेवटचा निरोप देण्याकरता नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी शहीद जवानास अखेरचा निरोप देत श्रद्धांजली वाहिली. यावेळी शहीद जवानास त्यांच्या दोन्ही चिमुकल्यांनी अग्निडाग दिला. यावेळी परिवारातील सदस्यांसह नातेवाईकांना अश्रू अनावर झाले. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगांव.